प्रीपेड वीज मीटर आणि सोलर कृषी पंप विरोधात गडहिंग्लजमध्ये शेतकऱ्यांचा एल्गार. महावितरण कार्यालयावर काढला विराट मोर्चा. पुढील आदेशापर्यंत प्रीपेड वीज मीटर बसविण्याचे काम थांबवण्याबाबत कार्यकारी अभियंत्यांचा लेखी आदेश. प्रीपेड वीज मीटर जोडणी आणि कृषी पंपांना फक्त सोलर विजेची जोडणी या सरकारच्या धोरणाविरोधात गडहिंग्लजमधील शेतकऱ्यांनी एल्गार केला. महालक्ष्मी मंदिराजवळ एकत्र आलेल्या तीनही तालुक्यातील शेतकऱ्यांनी मोर्चाने सरकारचा निषेध करीत कडगाव रोडवरील महावितरण कार्यालय गाठले.
आजरा, चंदगड आणि भुदरगड तालुक्यातील सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी आपण अदानीची आपल्या हक्काची वीज पळवू पाहतोय. या अदानीच्या विरोधामध्ये आपला मोर्चा घेऊन आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत.
यावेळी मोर्चामध्ये अदानी तुपाशी जनता उपाशी, लाईट आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची, महावितरणाचे खाजगीकरण रद्द झालेच पाहिजे असे लक्षवेधी फलक झळकत होते, तर अशाच घोषणाही देण्यात येत होत्या.
महावितरण खाजगीकरण रद्द, महावितरणाचे खाजगीकरण रद्द, महावितरणचे खाजगीकरण रद्द, महावितरणचे खाजगीकरण रद्द.
मोर्चा कडगाव रोडवरील महावितरण कार्यालयावर आल्यावर कार्यालयाच्या दारात मोर्चाचे रूपांतर सभेत झाले. यावेळी मोर्चाचे नेतृत्व करणाऱ्या नेत्यांनी तीव्र शब्दात सरकारचा निषेध करीत भावना व्यक्त केल्या. यानंतर शिष्टमंडळाची कार्यकारी अभियंत्याच्या दालनात चर्चा झाली.
आपण जे निवेदन दिलं ना, त्या निवेदनात जे तीन मुद्दे महत्वाचे आहेत, त्या मुद्द्यांच्यावर आपण चर्चा करूया. त्या मुद्द्याच्या पलीकडे आम्ही तुमच्याशी चर्चा करणार नाही, वाद पण घालणार नाही. कारण पहिला जो मुद्दा आहे तो स्मार्ट आणि प्रीपेड मीटर बसवू नये आणि ते अदानीच बसवू नये. कारण आमचा स्मार्ट आणि प्रीपेड मीटर संदर्भात आमचं एक वेगळं म्हणणं आहे. कारण तुम्ही जे आता मीटर बसवताय हे अदानीचं बसवलं जाते, म्हणजे ते अदानीच्या मीटरमध्येच अशी सिस्टीम आहे की आज तुम्ही स्मार्ट मीटर बसवणार, उद्या ते काही आपोआप प्रीपेडमध्ये कन्व्हर्ट करता येते, तशी सिस्टीम त्या मीटरमध्ये आहे का नाही? मग ते मीटर का बसवता? आम्ही तुम्हाला पहिल्यांदा सांगितलंय, तुम्ही स्मार्ट मीटर बसवू नका. तुम्ही जे आता महावितरणचा 700 रुपयाला आपण देतो लोकांना, ते मीटर तुम्ही बसवा. अदानीचे प्रतिनिधी तुम्ही आहात, अदानी उद्योग समूहाचे. तुम्ही जर तुमच्या जीविताला काय बरं वाईट झालं, आम्ही जबाबदार नाही. तुम्हाला जर तुमचा जीव प्यारा असेल तर आम्ही तुम्हाला सांगतोय की तुम्ही लेखी लिहून द्या. जोपर्यंत पब्लिक हिअरिंग होऊन निर्णय होत नाही तोपर्यंत काही झालं जबाबदारी आमची नाही. तुम्ही लेखी तो सध्या पब्लिक हिअरिंग घेऊन जोपर्यंत आमचा निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही स्मार्ट मीटर बसवणार नाही. एवढं लेखी लिहून द्या. आम्हाला काय.
त्यानुसार कार्यकारी अभियंत्यांनी प्रीपेड वीज मीटर जोडणी संदर्भात अदानी एनर्जी सोल्युशन या अहमदाबादच्या कंपनीला पुढील आदेशापर्यंत आजरा, गडहिंग्लज, चंदगड व भुदरगड तालुक्यात सुरू असलेली मीटर बदलण्याची कार्यवाही थांबवण्याचे आदेश दिले. तर या चारही तालुक्याची भौगोलिक रचना पाहून कृषी पंपांना सोलरची सक्ती न करता पूर्वीप्रमाणे पारंपरिक वीज जोडणी देण्याची शिफारस करावी अशी मागणी अधीक्षक अभियंता कोल्हापूर यांच्याकडे पत्राद्वारे केली.